नवी मुंबईमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात वंजारा समाज आक्रमक झाला आहे नेरुळ येथील ने पोलीस ठाण्यात पत्रव्यवहार करून मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी यावेळी वंजारा समाजाने केली आहे मनोज जरांगी पाटील यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी पोलीस स्टेशन बाहेर देण्यात आली आहे संतोष देशमुख यांच्या मारेकरांना शिक्षा व्हावी तसेच मनोज जरांगी पाटील हे या गोष्टीचं राजकारण करून बंजारा समाजाला बदनाम करण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप देखील यावेळी बंजारा समाजातील कार्यकर्त्यांनी केला आहे आपण पाहूयात त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे बीड जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली संपूर्ण ओबीसी आणि वंजारी समाजाकडनं देखील त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली सर्वप्रथम जातीचा जो जातीवाद राजकारणी लोकांनी जो वाढवला आहे तो बीड जिल्ह्याला त्याला टार्गेट केलं जातं तर बीड जिल्ह्या जिल्ह्यामध्ये वंजारी जो समाज जो आहे ही बीड जिल्ह्याची पावनभूमी आहे की संत वामन भाऊ आणि बाबा यांची पावनभूमी तो जो ऊसतोडी कामगार कष्ट करून आज या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त वंजारी समाजाचे शिक्षण घेऊन आय पी एस आय आर एस अधिकारी झाले पोलीस ऑफिसर झाले शिक्षक झाले वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये क्लासरूम अधिकारी जाते कारण हा समाज शिकला ऊस तोड तोडी कामगार कष्ट करून मुलांना शिकून हा समाजाने आपली एक प्रतिमा महाराष्ट्रामध्ये तयार केली आणि आज ह्या समाजातली माणसं पंकजाताई असून किंवा धनंजय मुंडे मुंडे साहेब असून हे एवढ्या मोठ्या हो पदावर गेले हे पुढे तरी जातीवादाला गालबोट लावून यांची जी प्रगती कोणाला बघवत नाही याचा निषेध जातीवाद चाललेला आहे आमची इच्छा आहे की संतोष देशमुखांची गुडृह हत्या केली एक माणूस की म्हणून आम्हाला देखील मन आहे त्यांच्या मारेकऱ्यांना आणि गुन्हेगारांना फाशी शिक्षा झाली पाहिजे संपूर्ण वंजारी समाज आणि ओबीसी समाज हा संपूर्ण त्या गोष्टीसाठी पाठिंबा देतो ही शिक्षा मिळेपर्यंत आम्ही देखील शांत बसणार नाही आहेत परंतु जो जातीवाद करून जी आर आरटीआय मास्टर म्हणतात अंजली दानिया ही फक्त आर आरटीआयचं काम करते बाकी काही करत नाही यातून तिचं भरपूर काही चाललेलं असतं तिचं पण ते उघडकीस येईल जरांगे पाटील यांचं काय चाललंय तुम्हाला माहितीये जे करायचे ते सोडलं आणि भलतीकडे आहे जे उपोषण करायचं होतं जो त्यांनी टार्गेट पकडला होता त्याच्यापासून दूर झाले आणि आता भलताच काहीतरी करायला लागले का तर फक्त बीड जिल्हा दिसतो कारण का आता समाज पुढे चाललाय आणि हा समाज निष्ठा वंजारी समाज किंवा ओबीसी समाज नसून हा संपूर्ण बीड जिल्ह्यातील सर्व जातीच्या लोकांना घेऊन पुढे जाणारा समाज आहे सर्वजण शिक्षण करणारे बीड जिल्ह्याची प्रगती होती ही पुढे बघवत नाही त्याचा निषेध म्हणून आम्ही आज या पोलीस स्टेशनमध्ये पत्रक दिलेलं आहे आणि अन्यथा ह्या पत्रकावर जर योग्य ती कारवाई जर अॅडिशनलनी केली नाही तर पुढची भूमिका आमची वेगळी असेल वंजारी समाज हा तळागाळातून आजपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकजुटीने आहे आणि त्याबरोबर ओबीसी समाज देखील आहे तर हा जातीवाद आम्ही सहन करणार नाही आणि याचा मात्र निषेध नक्कीच नेहरू पोलिस आज आम्ही पत्र दिलेलं आहे सिनियर सिने नसताना ऍडिशनलला पत्र दिलं परंतु ह्या पत्राचं जो उत्तर लवकरात लवकर नाही मिळालं तर आज हा समाज जो जनसागर दिसतोय ना हा तर फक्त नेहरूचा आहे पूर्ण नवी मुंबईचा जर समाज इथे आला पनवेल उरण पासून सगळे तर लाखोंनी संख्या इथे जमा होईल आणि त्याचं उत्तर देणं पोलिसांना भाग पडेल हा आमचा निवेदन आहे आवाज टोळेसाठी पंकज बेनवंशी नवी मुंबई